Rajasthan हे राज्य फार सुंदर असं राज्य आहे आणि थंडीचा हंगाम हा उत्तम असा हंगाम आहे या ठिकाणी फिरण्यासाठी. पर्यटनामध्ये आपल्या अनेक ठिकाणं आहेत, परंतु त्यातलं महत्त्वाचं आहे जैसलमेर आणि तिकडची डेझर्ट सफारी. पण डेझर्ट सफारी जात असतानाच आपल्याला वाटेमध्ये लागतं कुलधारा असं हे एक गाव. कुलधारा गावाची वेगळी अशी स्टोरी आहे आणि आपण आज बघूया कुलधारा गाव काय आहे. आम्ही कुलधारा गावाच्या एंट्रीला जेव्हा गेलो तेव्हा त्या ठिकाणी तिकीट घेतलं आणि तिकडचा तिकीट देणारा माणूस म्हटला, जा भूताना बघून या. थोडीशी मनामध्ये भीती आणि धाकधूक करत आम्ही बघत गेलो. खरं म्हटलं तर ह्या गावाचा इतिहास फार जुना असा इतिहास आहे. असं म्हटलं जातं की 12व्या शतकामध्ये हे गाव पालिवाल ब्राह्मणांनी वसवलं होतं आणि खूप सदन असं हे गाव होतं. परंतु आजच्या ह्या गावची व्यथा पाहता गाव हे एकदम विरान असं झालेलं आहे. त्यामागच्या अनेक आख्यायिका किंवा कथा आहेत, त्याही मी तुम्हाला सांगतोय. आणि असं म्हटलं जातं की ह्या गावामध्ये सूर्यास्तानंतर कोणीच राहू शकत नाही, कारण खऱ्या अर्थाने सूर्यास्त झाल्यानंतर ह्या ठिकाणी शापित हालचाली म्हणजे भूतांच्या हालचाली, आवाज, सावल्या अशा दिसतात. आणि ज्या ज्या लोकांनी ह्या ठिकाणी रात्री राहायचा प्रयत्न केला आहे त्यांना खूप त्रास झाला आहे. काही वेळा ते त्यांनी मृतही पावले आहेत. अशा खूप अशा गोष्टी या ठिकाणी आपल्याला ऐकवल्या जातात किंवा आपण ऐकतो. असं म्हटलं जातं की काही वर्षापूर्वी ह्या ठिकाणी च्या एका ब्राह्मण कन्येवर इकडच्या सालेमसिंह ह्या दिवाणचा त्याला ती आवडत होती आणि त्याला तिच्यावर लग्न करायचं होतं. म्हणून त्यांनी या सगळ्यांना काही अल्टिमेटम दिला की तुम्ही मला याचं लग्न लावून द्या. परंतु त्यावेळच्या ब्राह्मणांना आपली कन्या ही इतर कोणत्या बिरादरी द्यायची इच्छा नव्हती, म्हणून त्यांनी जात पंचायत बोलवली आणि त्यांनी निर्णय घेतला आणि त्यांनी रातोरात हे गाव सोडून गेले. आणि हे गाव सोडून जाताना त्यांनी शाप दिला की या ठिकाणी जो कोणी राहायचा प्रयत्न करेल तो राहू शकणार नाही. अनेक लोकांनी या ठिकाणी त्यांची संपत्ती याचा शोधायचा प्रयत्न केला, परंतु तेही मृत पावले किंवा त्रास झाला.